सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांचा वाढदिवसानिमित्त पनवेल शहरात विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तसेच वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देत त्यांचे अभिष्टचिंतन केले. समाजसेवेच्या ध्येयाने प्रेरित होऊन माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी सातत्याने नवनवीन उपक्रम राबवले आहेत. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडून सामाजिक बांधिलकीचा वारसा घेत माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी लोकाभिमुख कार्यातून जनतेच्या मनात विशेष स्थान निर्माण केले. त्यांचा मनमिळाऊ, हसतमुख स्वभाव, ज्येष्ठ नागरिकांप्रती असलेला आदरभाव आणि युवा पिढीला दिलेले प्रोत्साहन यामुळे त्यांच्या भोवती नेहमीच कार्यकर्त्यांचा मोठा समुदाय दिसून येतो. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामे आणि सामाजिक उपक्रम राबवले गेले असून सामाजिक बांधिलकीतून त्यांची सर्वसामान्य माणसाशी माणुसकीची नाळ जोडली आहे. त्यामुळे पनवेल परिसरात ते एक आदरणीय व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. वाढदिवसाच्या निमित्ताने पनवेल महानगरपालिका हद्दीत विविध ठिकाणी कार्यक्रमांची मालिका पार पडली. त्यामध्ये खारघर येथे पनवेल लीग फुटबॉल स्पर्धा, कळंबोलीमध्ये अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा, कामोठे येथे भव्य कुस्ती स्पर्धा, पनवेलमध्ये आंबा महोत्सव, अभंग रिपोस्ट आणि वारसा संस्कृतीचा या नावाने संगीत, नृत्य आणि कलेचा संगम असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमांबरोबर विकास कामांचे भूमिपूजन यांचा समावेश होता. हे सर्व उपक्रम समाजाच्या सर्व थरांना स्पर्श करणारे ठरले असून पनवेलकरांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वाढदिवसानिमित्त त्यांनी वडील लोकनेते रामशेठ ठाकूर, आई शकुंतला ठाकूर यांचे आशीर्वाद घेतले. तसेच वाढदिवसानिमित्त भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार निरंजन डावखरे, आमदार विक्रांत पाटील, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, YT Deshmukh, महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, हजारो कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिष्टचिंतन करून त्यांना निरोगी दीर्घायुष्य आणि पुढील यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या.
परेश ठाकूर यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेला आहात. मी त्यांच्या आणि माझ्या वतीनं तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. वेगवेगळ्या राजकीय, सामाजिक सर्व पद्धतीच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आयुष्याच्या कुठल्या ना कुठल्या तरी टप्प्यावरती आपण सारी मंडळी जोडले गेलो आणि या सर्व प्रवासामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी, वेगवेगळ्या कामांसाठी आपण एकमेकांना केलेल्या सहकार्याच्यामुळे आता आपल्यामध्ये एक अभेद्य अशा पद्धतीची नाळ जोडली गेलेली आहे आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक परिवारातला कार्यक्रम या स्वरूपाला या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलेला आहात. प्रभाकरजी, या सर्व आपल्या एकमेकांच्या सहवासामध्ये अनेक चांगले चांगले उपक्रम आपण पार पाडलेले आहेत. अनेक वेगवेगळ्या या कामांना आपण एक मूर्त स्वरूप दिलेलं आहे. आज पनवेल आणि परिसरामध्ये परेश ठाकूर काम करतायत. विशेषत्वानं महापालिकेचे सभागृह नेते म्हणून त्यांनी काम केलंय. महापालिकेच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या विकास कामांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं घडवून आणण्यासाठी ते काम करतायत. रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या मॅरेथॉन पासून नाट्य महोत्सवापासून सगळ्या उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असतो. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं काम जवळपास परेश ठाकूरच्या नेतृत्वाखालीच सगळं काम होत आहे आणि त्याचबरोबरीनं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व स्वरूपाच्या कार्यक्रमांमध्ये अनेक आपले तरुण सहकारी मंचावर आणि समोर उपस्थित आहेत. सर्व जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे गळदे सर आणि सर्व सहकारी उपस्थित आहेत. या सर्वांच्या, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे जे जे उपक्रम हातामध्ये घेतले ते चांगले करण्यासाठी परेश ठाकूर प्रयत्न करतात, त्यांना तुमच्या सगळ्यांची सोबत मिळते आणि यामुळेच आज या पनवेल आणि परिसराचं नाव चांगल्या पद्धतीचे उपक्रम आणि चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमांच्या मुळे होत आहे. त्यामध्ये आपल्या सगळ्यांचा परेश ठाकूर यांच्या सहकार्यामध्ये या ठिकाणी मोठा सहभाग आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या सोबतीनं येणाऱ्या कालावधीमध्ये देखील अधिकाधिक आव्हानं पेलण्यासाठी आपण सगळेजण सज्ज होऊया. परेश ठाकूर यांना त्यांनी आणखीन 54 वाढदिवस साजरे करावे, शतायुषी व्हावं आणि त्यांचा सहवास आपल्या सगळ्यांना लाभाव्या अशा पद्धतीची शुभेच्छा देतो.